प्रसिद्ध भाकणूककार श्री बाबुराव कृष्ण डोणे यांचे आकस्मिक निधन झाले आहे. मृत्यू दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस. श्री क्षेत्र हालसिद्धनाथ आप्पाचीवाडी श्री सद्गुरू बाळूमामा देवस्थान आदमापूरचे मुख्य मानकरी आणि भाकणूककार श्री बाबुराव कृष्ण डोणे वाघापूर महाराज वय वर्षे एकोणसत्तर यांचे दुःखद निधन. श्री सद्गुरू बाळूमामा देवस्थान आदमापूरचे मुख्य मानकरी आणि भाकणूककार श्री कृष्णांत डोणे महाराज यांचे ते वडील होते. अंत्यसंस्कार वेळी आप्पाचीवाडी आणि बाळूमामा येथील सर्व मानकरी, पंचक्रोशी येथील सर्व भक्तगण यांनी मोठी गर्दी केली होती. रक्ष विसर्जन व उत्तर कार्य उद्या सोमवार दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता होणार आहे. स्वर्गवासी बाबुराव कृष्ण डोणे महाराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण दोन सेकंद स्तब्ध होऊन त्यांना श्रद्धांजली वाहूया. शोकांकुल समस्त बाळूमामा हलसिद्धनाथ भक्तगण.